नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे वाटली डाळ. गणेश विसर्जनाच्या दिवशी आपण वाटल्या डाळीचा प्रसाद दाखवत असतो. हीच वाटली डाळ कशी करायची ते आज आपण बघू. यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे, मिरच्या, कोथिंबीर चिरलेली बारीक, मीठ, हिंग, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तेल. सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून घेऊ. ही डाळ पाच ते सहा तास आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि याच्यातलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. ही एक वाटी डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये दोन मिरच्या घालून घेऊ. मिरचीचं पण प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आता ही डाळ आपण मिक्सरमधून थोडी जाडसर वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. मिक्सरमधून आपण डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण ही फोडणीत घालू. आता कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे. कढई तापली की आपण यामध्ये तेल घालून घेऊ. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊ. या डाळीसाठी तेल थोडं जास्तीच लागतं, त्यामुळे आपण इथे तीन ते चार चमचे तेल आपण याच्यासाठी घालणार आहे. आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे, कढीपत्ता घालून घेऊ, हिंग, हळद. आता हे सगळं मिक्स करून घेऊ चांगलं. आता ही वाटलेली डाळ आपण या फोडणीमध्ये घालून घेऊ. मीठ घालून घेऊ याच्यामध्ये आणि आता ही डाळ चांगली परतवून घेऊ. आता ही छान परतवून झालेली आहे. आपण याच्यावर झाकण ठेवून ही डाळ आता दहा ते पंधरा मिनिटं चांगली वाफ आणून घेऊ या डाळीला.
आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि एक दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनिट आपण वाफवून घेऊ. आता दहा मिनिट झालेले आहेत. आपली डाळ झाली का बघू आपण. डाळ चांगली वाफ आलेली आहे डाळीला. आता आपण ही डाळ काढून घेऊ. आता डाळ आपण बाउलमध्ये काढून घेऊ. असं खोबरं घालून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर पण घालू. लिंबाची फोड. आपली गणेशाच्या प्रसादाची वाटली डाळ तयार आहे.